नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागच्या भागावरती मापे टाकून कटिंग करून घेतलेले आहे. इथे मी शोल्डर 5 इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी 5.5 इंच. चौथी छातीचा ब्लाऊज आहे तर चौथा 8.5 इंच अधिक 2 इंच मार्जिनचे ठेवलेले आहे. इथे कमर आहे 26 इंच, त्याचा चौथा 6.5 इंच अधिक 1 इंच टकसाठी आणि 2 इंच मार्जिनचे ठेवलेले आहे. इथे पाठीमागच्या गळ्याची उंची 11 इंच ठेवलेली आहे आणि रुंदी खालच्या साईडला 3 इंच. इथे मी डिझाईनचा आकार काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी इथे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे गळ्याच्या साईडचे. हा जो भाग आहे याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी जसे आपण अस्तरचे गळ्याचे कटिंग केलेले आहे त्याप्रमाणे खालच्या ब्लाऊजचे कटिंग करून घेते. इथे अस्तर बराबर गळ्याच्या साईडून करून घ्यायचे आणि मी इथे पिन लावून घेते. गळ्याच्या मापाने इथे मी कटिंग करून घेते, ब्लाऊज पीस आहे तो. त्याच्यानंतर इथे मी डिझाईन बनवून घेणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आधी मी डिझाईन करून घेते. त्याच्यासाठी मी इथे 2.5 इंचाचे कापड कटिंग करून घेतलेले आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडहून आपल्याला इथे चारही साईडहून 2.5 इंच घेतलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर इथे मी जे आपण कापड कटिंग करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये डिझाईन कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला इथे डिझाईन बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे जेवढे गळ्याला पुरे होतील तेवढे मी इथे पूर्ण बनवून घेतलेले आहेत गळ्याची डिझाईन. त्याच्यानंतर इथे मी जो ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे गळ्याच्या साईडला सरळ बाजूने आधी शिलाई करून घेते ठेवून. ब्लाऊज पीसचा कापड कमी आहे त्याच्यामुळे इथे मी डिझाईनमध्ये थोडासा गॅप ठेवून शिलाई करून घेते.
इथे मी पूर्ण गळ्याला डिझाईन करून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे अस्तरचे जे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे वरच्या साईडून अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे मी साईडून पिन लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे वरच्या साईडून. शिलाई करून झाल्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायचा आहे कापड अस्तरचा. त्याच्यानंतर इथे मी आतल्या साईडून कट देऊन घेतलेले आहेत पूर्ण गळ्याला. इथे मी आतल्या साईडला अस्तर परतवून घेतलेले आहे आणि गळ्यावरती डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची. इथे मी पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर साईडून जे अस्तर आहे तिथे साईडून शिलाई करून घ्यायची आहे अशा प्रकारे. अस्तर व्यवस्थित ठीक करून घ्यायचे आणि शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. मी इथे एक्स्ट्राचा कापड कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी पेपर घेतलेला आहे आणि जी गळ्याची डिझाईन आहे ती पेनाने काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. डिझाईनच्या साईडून मी अर्धा इंच एक्स्ट्रा पेपर ठेवलेला आहे. इथे आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी दोन्ही साईडला अशा प्रकारे आम्ही इथे आकार काढून घेतलेला होता. आपण जसे पायपिंग करण्यासाठी एक इंचाचे कापड कटिंग करून घेतो क्रॉसमध्ये, त्याप्रमाणे इथे मी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर इथे मी पायपिंग करण्यासाठी आपण जसे शिलाई करून घेतो क्रॉसमध्ये त्याप्रमाणे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
इथे मी डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे पायपिंग बनवण्यासाठी उलट्या साईडहून पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायची. इथे मी पूर्ण नाडी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे डिझाईन करून घ्यायची आहे. जसं आपण पान आकार काढून घेतलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे पेपरवरती डिझाईन बनवून घ्यायची आहे. डिझाईनवरती सिंगल शिलाई देऊन घ्यायची, नाहीतर पेपर फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सिंगल दाब देऊन घ्यायचा. इथे मी साईडचा एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कटिंग करून घेते. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण डिझाईन बनवून घ्यायचे आहे दोन्ही साईडहून. मधल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे. इथे मी पूर्ण डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी गोल्डनची लेस लावून घेते मधल्या साईडला. तुम्ही कापड पायपिंग बनवून मधल्या साईडला कापड अस्तरचा किंवा ब्लाऊज पीसचा जोडून घेऊ शकता.
त्याच्यानंतर इथे मी बाहेरच्या साईडहून पायपिंग तयार करून घेते. पहिल्यांदा सरळ बाजूने शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घेऊन शिलाई करून घ्यायची. त्याच्यासाठी इथे मी क्रॉसमध्ये आपण जसं पायपिंगसाठी कापड कटिंग करतो त्याप्रमाणे कटिंग करून घेतलेला होता. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इथे आतल्या साईडला परतवून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी ब्लाऊज पीसला शिलाई जोडून घेते. जसं आपण पानाचा आकार पेनाने काढून घेतलेला होता त्याप्रमाणे आपल्याला त्याच्या मापाने इथे गळा ठेवून घ्यायचा आहे आणि साईडहून पिना लावून घ्यायच्या अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला इथे गळ्याच्या साईडहून शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे. त्याच्यानंतर इथे मी गोल्डनचे मोती लावून घेतलेले आहेत पूर्ण डिझाईनवरती. छान झालेली आहे डिझाईन, तुम्ही बघू शकता. इथे मी नॉट्स बनवून घेऊन खालच्या साईडहून लटकन बनवून घेतलेले आहेत. जसे आपण गळ्याला डिझाईन बनवून घेतली त्याप्रमाणे इथे मी लटकनला देखील डिझाईन बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.